नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आता मी मायक्रोन्युट्रिएंटवरती मागं एकदा बोललोय आणि आता डबल बोलायचं कारण असं की लक्षात येणार की मायक्रोन्युट्रिएंट नक्की वापरलं कधी पाहिजे किंवा काय नक्की करावं. तर एक लक्षात घ्या शेतकरी मित्र, आत्ता मी बघायला गेलं, थोडा अभ्यास केला किंवा शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्यानंतर लक्षात आलं की मॅग्नेशियम असेल, कॅल्शियम असेल किंवा सल्फर असेल, ह्याला शेतकरी मायक्रोन्युट्रिएंट म्हणतात. तर मॅग्नेशियम, कॅल्शियम, सल्फर हे मायक्रोन्युट्रिएंट नाही. पहिली गोष्ट म्हणजे हे जे आहे मॅग्नेशियम, सल्फर आणि जे कॅल्शियम आहे ते आपलं दुय्यम अन्नद्रव्य आहे. आणि जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत ते कोणते आहेत, तर त्याच्या ठिकाणी आहे झिंक, फेरस, मॉलिब्डेनम आहे, मँगनीज आहे, बोरॉन आहे, त्याच्यानंतर क्लोरीन आहे, कॉपर आहे, निकेल आहे आणि आत्ता नवीनमध्ये सिलिकॉन आहे. तर अशी ही मायक्रोन्युट्रिएंट आहेत. मग मायक्रोन्युट्रिएंटचं कार्य काय आहे? तर मायक्रोन्युट्रिएंटचं कार्य एक आहे की झाडाची जी हरितद्रव्य असतील किंवा जे आपण त्याला प्रकाश संश्लेषण क्रिया असेल ती चांगली होणे असेल, पेशींचं विभाजन असेल किंवा जी प्रथिनं असतात त्याचं त्या ठिकाणी निर्मिती चांगली करणे झाडामध्ये, आणि जे आपले रोग असतात किंवा कीड असतात यांना त्या ठिकाणी विरोध करणे किंवा झाडामध्ये रोग प्रतिकारशक्ती वाढवणे हे सूक्ष्म अन्नद्रव्याचं मेन कार्य आहे एवढ्या याच्यामध्ये. मग ही द्यावीत किती प्रमाणात, तरी ह्या ज्या नावामध्येच आहे की सूक्ष्म म्हणजे थोड्या प्रमाणात त्या ठिकाणी द्यायचे असतात पिकाला. मग हे कोणत्या माध्यमातून देऊ शकतोय, तर द्यायचं असेल तर फवारणीच्या माध्यमातून देऊ शकतोय. दुसरी गोष्ट म्हणजे असेल तर ते आपण बेसळडोसच्या माध्यमातून देऊ शकतोय. तर अशा दोन पद्धतीने देऊ शकतोय, म्हणजे फवारणीतून देऊ शकतोय किंवा मातीमधून देऊ शकतोय. आता बऱ्यापैकी मायक्रोन्युट्रिएंट जर तुम्ही बघायला गेले तर बऱ्यापैकी सगळी मायक्रोन्युट्रिएंट ही सल्फेट फॉर्ममध्ये येत असतात. म्हणजे कशी, तर zinc sulphate, ferrous sulphate, manganese sulphate असे ह्या सल्फेट फॉर्ममध्ये बऱ्यापैकी येत असतात. त्याच्यामध्ये बघायला गेलं तर बोरॉन एक तुम्ही ऐकलं असेल, तर बोरॉन असेल, सिलिकॉन असेल तर ही सल्फेट फॉर्ममध्ये येत नाहीत. याचा कारण असं आहे की जे बोरॉन असेल किंवा सिलिकॉन असेल हे सेपरेट त्या ठिकाणी आपण पिकांना देत असतो. तुम्ही बोरॉनचं जर कार्य बघायला गेलं तर पेशी विभाजन असेल किंवा जी आपलं फळ असतं त्याची साल त्या ठिकाणी हलकी करणं किंवा फळ जेव्हा फुगत असतं आपलं तर तेव्हा बोरॉनचा त्या ठिकाणी उपयोग होत असतोय. त्याच्यानंतरनं जे फेरस सल्फेट आहे तर याचा फेरस जे आहे मायक्रोन्युट्रिएंट, तर ह्या फेरसचा सूक्ष्म अन्नद्रव्य त्याला आपण लोह म्हणतो. तर याचा कुठं वापर होतो, तर प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होण्यासाठी, हरितद्रव्याची निर्मिती होण्यासाठी. आणि जर समजा फेरस जर कमी पडलं तर काय दिसून येतं, तर पिकामध्ये पिवळेपणा दिसून येतो, जी नवीन शेंडा निघालाय तो पिवळा दिसतो. दुसरी गोष्ट काय होतं, तर त्याच्यामध्ये बघायला गेलं तर वाढ असेल झाडाची ती कमी होत असते आणि झाडामध्ये सतत पिवळेपणा दिसतो, हिरवापणा तुम्हाला कुठेही दिसत नाही किंवा हिरवापणा पूर्णपणे कमी झालेला दिसून येतो. आणि जी नवीन फूट आहे ती निघाय पाहिजे ती त्या ठिकाणी निघत नाही. ही त्या ठिकाणी लोहाची जर कमतरता आली किंवा त्याला पण फेरसची कमतरता आली तर त्या ठिकाणी होत असते.
याच्यानंतर ना सिलिकॉन असेल तर सिलिकॉन हे काय आहे, हे तुम्ही पिकाला नाही दिलं तरी चालतं, पण जर दिलं तर हे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणून काम करतं, पिकाचं उत्पादन चांगलं वाढवतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे रोग येणार आहे तर ते रोग त्या ठिकाणी कमी करण्यास सिलिकॉन हे त्या ठिकाणी मदत करत असतं. मेन 5 त्या ठिकाणी बऱ्यापैकी बोलायला गेलं किंवा वापरणारे 5 अन्नद्रव्य आहेत. त्याच्यामध्ये आहे झिंक आहे, फेरस आहे, मॅंगनीज आहे, मॉलिब्डेनम आहे आणि बोरॉन आहे. तर ही 5 अन्नद्रव्ये मुख्य प्रमाणात लागतात किंवा लागत असतात. तर दुसरी गोष्ट म्हणजे मग याची जर फवारणी घ्यायची असेल तर फवारणी कोणत्या अवस्थेमध्ये घ्यावी, तर जेव्हा पीक चांगलं वाढत असतं किंवा आपले समाधानकारक जर पिकाची वाढ असेल तर मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी काही घेण्याची गरज नाही. पण समजा कुठंतरी रोग किडीचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव दिसायला लागलाय किंवा पिवळेपणा झाडामध्ये कुठेतरी दिसायला लागलाय किंवा एक आठवडा किंवा 15 दिवस पिवळेपणा कुठेही त्या ठिकाणी दूर झालेला दिसेना, तर मग तुम्ही मायक्रोन्यूट्रिएंटची जर फवारणी घेतली, वरून घेतली, तर वरून फवारणी घेण्याचा एक फायदा असा असतो की मुळांवाटे झाडाला मिळायला थोडा उशीर लागत असतो, पण फवारणीतून दिल्या दिल्या लगेच जे त्याचे पर्णरंध्रे आपण म्हणतो त्याला, तर ते किंवा त्याला स्टोमाटा आपण म्हणतो, तर हे स्टोमाटामधून ते आत घेता आणि लगेच त्या ठिकाणी पिकाचं कार्य चालू करतं किंवा तुम्हाला एक 4 ते 5 दिवसामध्ये काळोखी आलेली दिसून येते. हे त्या ठिकाणी मायक्रोन्यूट्रिएंटचं काम आहे. कशातून, तर फवारणीतून. आता मातीतून मायक्रोन्यूट्रिएंट देत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे, तर मायक्रोन्यूट्रिएंट मातीतून देत असताना जे मुख्य अन्नद्रव्य आहेत, नंतर स्फुरद पालाश असेल तर याच्यामध्ये मिक्स न करता तर ती सेपरेट प्रमाणात द्यावीत, कारण मुख्य अन्नद्रव्यामध्ये जर सूक्ष्म अन्नद्रव्य मिक्स केली तर ती फिक्स होण्याची शक्यता असते. हे त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. मग सूक्ष्म अन्नद्रव्य वापरताना जमिनीचा pH असेल, जमिनीचा त्या ठिकाणी EC असेल किंवा चुनखडी असेल तर याच्या वेगवेगळ्या त्या ठिकाणी शिफारसी आहेत, तर त्याच्यानुसार त्या मग त्या मातीला ते मायक्रोन्यूट्रिएंट त्या प्रमाणात किंवा त्या किलोमध्ये त्या डोसमध्ये त्या ठिकाणी दिलं पाहिजे. तर हे त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट एक तुम्ही आत्ता ऐकलं असेल की या काळामध्ये चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट, तर चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे काय, तर मायक्रोन्यूट्रिएंटच असतं ते, फक्त त्याला त्या ठिकाणी सेंद्रिय किंवा ऑर्गॅनिक पदार्थ, त्याला आपण EDTA म्हणतो. तुम्ही बऱ्याच पॅकेटवरती किंवा बाटलीवरती मायक्रोन्यूट्रिएंटच्या वाचला असेल की EDTA असं लिहिलेलं असतं खाली. तर हे काय असतं, तर सेंद्रिय किंवा जे ऑर्गॅनिक घटक असतं तर याच्यासोबत मायक्रोन्यूट्रिएंटचा बॉन्ड करून ते त्या ठिकाणी चांगले त्याचं ते फवारल्यानंतर एक चांगला उत्तम असा रिझल्ट त्या ठिकाणी आपल्याला मिळत असतोय. तर हे त्याचं कार्य आहे. तर हे मायक्रोन्यूट्रिएंट संदर्भात एक तर थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं, कारण मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे मायक्रोन्युट्रिएंट आहेत त्याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्य वेगळी आहेत आणि तिसरी गोष्ट म्हणजे मुख्य अन्नद्रव्य वेगळी आहेत. असे तीन प्रकार अन्नद्रव्याचे त्या ठिकाणी पडतात. आणि झाडाच्या वाढीसाठी बघायला गेलं तर एक 17 अन्नद्रव्य हे किंवा इसेन्शियल इलेमेंट आपण त्याला म्हणतो, मग तो पूर्ण जे अन्नद्रव्य आहे तर ते 17 त्या ठिकाणी पिकाच्या वाढीसाठी लागत असतात. मग त्याच्यामध्ये तीन जे आहेत तर ती निसर्गातून आपल्याला मिळत असतात, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन हे निसर्गातून मिळत असते. नत्र स्फुरद पालाश हे आपण डायरेक्ट डोसमधून देत असतोय, त्याला आपण मुख्य अन्नद्रव्य म्हणतोय. कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल आणि सल्फर असेल तर हे मिळण्यासाठी किंवा त्यालाच आपण दुय्यम अन्नद्रव्य म्हणतोय आणि हे आपण देत असतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं ती सूक्ष्म अन्नद्रव्य. तर असं अन्नद्रव्यांचं वर्गीकरण आहे आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य. याच्यावरती बरेच गैरसमज होते किंवा वापरलं कसं पाहिजे, तर याच्यावरती हा छोटासा एक व्हिडिओ बनवला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन तुम्हाला व्हिडिओ या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.